नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आहे 15 जानेवारी 2025 आणि आज आपण आजच्या दिवशीचा कापूस बाजारभाव काय असणार आहे हे पाहणार आहोत. कालच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणेच आज सुद्धा जसं अपेक्षित होतं त्याचप्रमाणे मार्केट आजही खाली उतरलेलं आहे, परंतु मार्केटमध्ये आज फारशी तफावत दिसत नाहीये. त्यासोबतच मार्केटमध्ये जर आणखी एक दोन दिवस जरी मार्केट डाऊन राहिलं, परंतु त्याच्यामध्ये जर 100 रुपयाची जर फक्त घसरण असेल तर मात्र मार्केट जे आहे लवकर रिकव्हर होण्याची शक्यता आहे आणि परत भाव वाढीची शक्यता आहे. पण जर परत हे 3 दिवस आणखी 200 200 किंवा 200 300 100 अशा पद्धतीनं जर मार्केट उतरत राहिलं तर मात्र मार्केटला परत रिकव्हर होण्यासाठी वेळ लागणार आहे आणि परत भाव वाढण्यासाठी सुद्धा तेवढाच जास्त वेळ लागणार आहे. तर आज आपण जाणून घेणार आहोत आजचा कापूस बाजारभाव. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे आलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. मित्रांनो, तुम्हाला जर बोर्डवर शक्यतो काही आकडे तुम्हाला दिसत नसणार आहेत, कारण लाइटिंग जी आहे खूप जास्त प्रमाणात आहे, तर आवाजाकडे लक्ष असू द्या, कारण तसंही मी तुम्हाला इकडे दिलेलंच आहे की मार्केट भाव कशा पद्धतीने आहे. परंतु जे स्थानिक बाजारभाव आहेत ते मात्र तुम्हाला दिसणार नाही आहेत किंवा काही ठिकाणी लिहिलेले पण नाही आहेत, त्यामुळं व्हिडिओ लक्षपूर्वक ऐका, जेणेकरून तुम्हाला स्थानिक बाजारभाव तुमच्या लक्षात येतील. तर कालचा रेट जर आपण पाहिला तर कालचा जो रेट होता तर तो होता 53,800 रुपये प्रति गठन आणि तोच आज 100 रुपयांनी भाव कमी होऊन 53,700 रुपये एवढा झालाय. तर आता गठन जे आहे तर हे 100 रुपयांनी उतरलंय. 29 mmचा धागा म्हणजे जो आपल्या महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त कापूस घेतला जातो त्या कापसाचा भाव 53,700 रुपये आज झालाय. जर स्थानिक बाजारपेठेमधले जर रेट पाहिले किंवा दर पाहिले तर साधारणतः आज असणार आहेत 6,800, 6,850, जास्तीत जास्त 6,900. कारण 100 रुपये ज्यावेळेस मार्केट उतरतं तर मार्केटवर फारसा काही दबाव येत नाही, परंतु ज्यावेळेस मार्केट 200, 300, 400 रुपयांनी उतरतं त्यावेळेस मात्र मार्केटमध्ये दबाव निर्माण होतो. त्यासोबतच स्थानिक बाजारपेठेमध्ये रेट वाढतात सुद्धा स्लोली आणि कमी सुद्धा होतात स्लोली, म्हणजे कमी एकदम स्लोली होत नाहीत, खूप फास्ट होतात. परंतु रेट ज्यावेळेस वाढायचे असतात तर त्यावेळेस मात्र स्लो स्लो रेट चढतात. त्यामुळं रेट जो असणार आहे तर साधारण 6,800, 6,900. आणि ज्या ठिकाणी खुली बाजारपेठ आहे म्हणजे अकोट बाजार समिती, तर अकोट बाजार समितीमध्ये 7,500 ते 7,600 रुपये हा दर आपल्याला पाहायला मिळेल. त्यासोबत 30 mm मध्ये सुद्धा आज कमकुवत आहे रेट आणि आजचा जो रेट आहे हा साधारण 8,300 रुपये ते 8,400 रुपये एवढा आपल्याला पाहायला मिळणार आहे. राजस्थानमध्ये आजही तीच परिस्थिती आहे. राजस्थानमध्ये गेल्या 5 दिवसापासून एकही दिवस मार्केट अजिबात हललेलं नाहीये, तर मार्केट आहे 53,800 रुपये. मध्य प्रदेशमध्ये सुद्धा आज 100 रुपयांनी मार्केट कमी होऊन 53,700 रुपये एवढं झालेलं आहे. कर्नाटकामध्ये सुद्धा आज 200 रुपये कमी होऊन 100 रुपये कमी होऊन 53,500 रुपये एवढं झालंय. तर गुजरात, पंजाब आणि हरियाणा या तीनही राज्यांमध्ये 200 रुपये कमी होऊन 53,900 रुपये एवढं मार्केट आजच्या दिवशीचं झालेलं आहे. तर एकंदरीत आपल्याला जो रेट पाहायला मिळणार आहे स्थानिक बाजारपेठेमध्ये जिल्ह्यावाईज थोडासा वेगळा असू शकतो. कमीत कमी 6,800 ते 6,900, मॅक्सिमम 7,000 आणि काही तुरळक ठिकाणी म्हणजे अकोला जिल्ह्यामध्येच फक्त 7,500 ते 7,600 रुपये एवढा दर पाहायला मिळेल. मित्रांनो, अशाच बाजारभाव अंदाजासाठी आजच आपल्या Green gold Agri चॅनलला सबस्क्राईब करा आणि फॉलो करत राहा. धन्यवाद.